नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की सावरकरांनी भाषाशुद्धीचं कार्य केलं आणि अमूल्य अशी एक भेट maharashtraला दिली. आजच्या या व्हिडिओमध्ये सावरकरांनी भाषाशुद्धीचं कार्य कसं केलं आणि त्यांनी मराठीत कोणते कोणते शब्द आपल्याला भेट दिले हे आपण बघणार आहोत. भाषाशुद्धीचं फार महत्त्व हे सावरकरांना खूप पूर्वी लक्षात आलं होतं. त्यांनी एप्रिल आणि मे एकोणीसशे पंचवीस मध्ये भाषाशुद्धीचा आग्रह धरला आणि केसरी या वृत्तपत्रातून लेखन केले. त्या काळी त्यांना मराठी साहित्यिकांचा विरोध पत्करायला लागला. maharashtra साहित्य परिषदेने जळगाव येथे माधव पटवर्धन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संमेलनात त्यांचे भाषाशुद्धीचे तत्व हे मान्य केले. सुरुवातीच्या काळात प्रत्यक्ष पटवर्धन त्याचे कट्टर विरोधक होते, पण नंतर काही कालाने ते सावरकरांच्या भाषाशुद्धीचे उपासक बनले. त्यांनी त्यांच्या अनेक कविता पुन्हा शुद्ध स्वरूपात लिहिल्या. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मराठीत अनेक प्रतिशब्द निर्माण केले. ते शब्द नुसते शब्द नाहीत, तर त्या परकीय भाषेतील शब्दाला अगदी तंतोतंत शब्द असा त्यांनी मराठी भाषेला दिला. याचं उदाहरण बघायचं झालं तर तारीख हा शब्द जो आहे तो हिंदीतून आलाय, त्यांनी त्याला दिनांक हा प्रतिशब्द दिला. तर दिन आणि अंक म्हणजे तारीख या शब्दाला इतका योग्य शब्द कुठल्याही भाषेत असणार नाही. सावरकरांनी एक नवीन लिपी पण विकसित केली. मराठी चित्रपटसृष्टीवर सावरकरांचे प्रचंड ऋण आहे. सावरकरांच्या मते परदेशी भाषेतील शब्द जरी आपल्याला घ्यावे लागले तरी त्यातील उदात्तता, अगाध ज्ञान, सुरेख वाक्यप्रचार हे वर्ज्य नाहीत. जे उत्तम लोकहितवर्धक अनुकरणीय असेल ते कोणाकडूनही घेतले पाहिजे, इथे मानापानाचा प्रश्न नाही, असं सावरकर म्हणायचे. त्यांच्या आजच्या दुकानातून आम्ही त्यांच्या सामानाची कितीही उचल केली तरी ते ऋण न फिटणारं आहे. त्यामुळे काही शब्द हे जसेच्या तसे वापरले गेले. अगदीच उदाहरण तुम्हाला बघायचं असेल तर टेबल, कोर्ट, टाय यासाठी उगाचच अतिरेकी मराठी वापर टाळावेत असं त्यांचं म्हणणं होतं. मराठी शब्द रूढ करण्यासाठी समाजातील केवळ काही लोकांनी निश्चय केला पाहिजे. त्यासाठी शिक्षक, लेखक, राज्यकर्ते, समाजातील अनेक उच्चपदस्थ व्यक्ती यांनी त्याचा वापर करणे नेटाने चालू ठेवले पाहिजे. पुस्तके छापण्यासाठी मुद्रांकांना दोनशे टंक लागत होते. सावरकर त्यासाठी फक्त प्रतिशब्द देऊन थांबले नाहीत, तर त्यांनी नवीन लिपी पण तयार केली. उदाहरणार्थ आपण जर बघायला गेलं तर जसे स्वीकार केला याला स्वीकारला, प्रतिकार केला याला प्रतिकारले असे स्वतंत्र शब्द दिले. या सर्वांचे जनकत्व सावरकरांकडे जाते.
गणपतराव नलावडे हे जेव्हा pune शहराचे मेयर झाले त्यावेळी सावरकरांनी त्यांना लिहिलेल्या पत्रात मेयर या शब्दाला महापौर हा शब्द वापरला. आता आपण सावरकरांनी कोणकोणते शब्द दिले हे आपण जाणून घेऊया. तारीख या शब्दाला दिनांक, टॉकी याला बोलपट, डायरेक्टरला दिग्दर्शक, इंटरव्हलला मध्यंतर, रिपोर्टला प्रतिवृत्त, कॉर्पोरेशन महापालिका, सुपरवायझर पर्यवेक्षक, अर्जंट त्वरित, कॉलम स्तंभ, फी शुल्क, कायदा निर्बंध, नंबर क्रमांक, कॉस्च्युम म्हणजे वेशभूषा, सिनेमा चित्रपट, म्युनिसिपाल्टीला नगरपालिका, मेयरचं महापौर, किंमतचं मूल्य, ट्रस्टी विश्वस्त, कोरम गणसंख्या, शहीद हुतात्मा, खानेसुमारी शिरगणती असे शब्द सावरकरांनी आपल्या marathi भाषेला दिले. सावरकरांचं मराठीतलं ज्ञान हे अगाध होतं, पण त्यांचं भाषेवर खूप प्रेम होतं. जेव्हा तुमचं भाषेवर खूप प्रेम असेल तेव्हा ती भाषा तुम्ही सहजरित्या बोलू शकता. सावरकरांना ही दैवी देणगी प्राप्त झाली होती असं म्हणायला हरकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.